वाहनांचा वेग कमी करण्यासाठी स्पीड ब्रेकरचा वापर केला जातो, पण रस्त्यावर असे स्पीड ब्रेकरही आहेत जे वेग कमी करण्याऐवजी वाहनांचे नुकसान करतात. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. ताजे प्रकरण मुंबईचे आहे, जिथे रस्त्यावर इतका मोठा स्पीड ब्रेकर तयार करण्यात आला की त्यावर जॅग्वार कंपनीची एक महागडी कार अडकली आहे. ही गाडी जेव्हा अडकली तेव्हा मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली. शेवटी मुंबईच्या लोकांनीच या गाडीवाल्याला मदत केली. थोड्या कष्टानंतर या लोकांना यश आले आणि गाडी स्पीड ब्रेकरवरून पुढे नेली. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. मुंबईत लोक लक्झरी कार का विकत घेतात असं सुद्धा या व्हिडिओला कॅप्शन देण्यात आलेलं आहे. या क्लिपला आतापर्यंत बत्तीस हजारहून अधिक व्ह्यूज आलेले आहेत. हा व्हायरल व्हिडिओ पाहिल्यानंतर काहींना भारताचे रस्ते लक्झरी वाहनांसाठी कधी पात्र होतील असे म्हटले आहे, तर काही युजरांनी सांगितले की त्यांच्या भागातही असे स्पीड ब्रेकर आहेत ज्या ज्यामुळे त्यांची वाहने अनेक वेळा खराब होतात.